नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संदर्भात एक नवीन अपडेट आहे. राहिलेल्या बहिणींचे पैसे येणार आहेत, तर ते कोणत्या दिवशी येणार आहेत या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती कार्यक्रम आता 14 सप्टेंबरला सोलापूरमधील होम मैदानावर होणार असल्याचे निश्चित झाले आहे. त्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता मंत्री मंगलप्रभात लोढा यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. म्हणजे हा जो कार्यक्रम आहे तो 14 सप्टेंबरला होणार आहे, सोलापूर येथे होणार आहे. तर जिल्ह्याच्या विविध तालुक्यातून लाभार्थींना कार्यक्रमस्थळी आणण्यासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या 400 बसगाड्या भाड्याने घेतल्या जाणार आहेत. शहराच्या जवळील मोहोळ, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, मंद्रुप येथील तहसीलदारांवर किमान 5000 लाभार्थींना आणण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. तर बार्शी, माळशिरस, मंगळवेढा, सांगोला, करमाळा, पंढरपूर, माढा येथील तहसीलदारांकडे 2 ते 3 हजार लाभार्थी आणण्याची जबाबदारी आहे. तर काही विभागांना जबाबदारी दिली आहे. बांधकाम विभाग, कार्यक्रमस्थळावरील नियोजनाची जबाबदारी, कार्यक्रमस्थळावरील नियोजनाची जबाबदारी त्यांनी घ्यायची आहे. महापालिका, पार्किंग, वीज, पाणी, साफसफाई. शहर पोलीस, कार्यक्रमाच्या दिवशी वाहतूक व्यवस्थेचे नियोजन, वाहतुकीस अडथळा होणार नाही त्या दृष्टीने पार्किंगची व्यवस्था. ST महामंडळ, महिला लाभार्थी घेऊन येणे व मेळावा झाल्यानंतर त्यांच्या ठिकाणी सोडणे. पुरवठा विभाग, लाभार्थ्यांसाठी जेवणाची उत्कृष्ट व्यवस्था, मुबलक पाणी इत्यादींची सोय करणे. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या विभागांना वेगवेगळी कामे दिलेली आहेत. मुख्यमंत्री कार्यालयाकडून कार्यक्रमाची तारीख निश्चित झालेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत सप्टेंबरच्या पहिल्याच आठवड्यात वचनपूर्ती सोहळा नियोजित होता. पण राष्ट्रपती 2 दिवस राज्याच्या दौऱ्यावर असून गणेशोत्सवाला देखील 7 सप्टेंबरपासून सुरुवात होणार आहे. यामुळे नियोजित वचनपूर्ती सोहळा लांबणीवर पडला. आता मुख्यमंत्री कार्यालयाकडून जिल्हा प्रशासनाला पत्र प्राप्त झाले असून त्यानुसार तो कार्यक्रम 14 सप्टेंबर रोजी होम मैदानावरती होणार आहे. कार्यक्रमाची वेळ पुढील 5-6 दिवसात निश्चित होईल. तर आता हा जो कार्यक्रम आहे, तिसरा हा कार्यक्रम असणार आहे राज्यामध्ये, तर तो 14 सप्टेंबरला सोलापूरमध्ये होणार आहे आणि होम मैदानावरती होणार आहे. या संदर्भात अजून तरी कार्यक्रमाची वेळ या संदर्भात काही माहिती आलेली नाही आहे. ती जर आली तर नक्कीच अपडेट केली जाईल. तर आत्तापर्यंत जे दोन सोहळे झाले यामध्ये महिलांना DBTद्वारे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पहिला आणि दुसरा हप्ता वितरित करण्यात आला. तसंच त्या पद्धतीने आत्ता देखील 14 सप्टेंबर किंवा त्या अगोदर महिलांना तिसरा हप्ता येण्याची शक्यता आहे. तर हा 14 सप्टेंबरला कार्यक्रम होणार आहे, त्यामुळे पैसे जे आहे तिसरा हप्ता आहे तो निश्चितच मिळणार आहे. तर माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.